ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
भारत कृषी महोत्सवामध्ये प्रदर्शन पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत. यामध्ये 1 कोटी किमतीचा गजेंद्र नावाचा रेडा लक्षवेधी ठरत आहे. शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन भगीरथ भालके यांनी केले आहे. या प्रदर्शनात गजेंद्र रेड्याची चर्चा आहे. तो आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. हा रेडा पाहण्यासाठी मोठी गर्दी या नागरिक करत आहेत.